वणी तालुक्यातील भालर येथील हार्मोनी मिनरल कंपनीमुळे जनतेचे आरोग्य धोक्यात आले आहे. त्यामुळे ही कंपनी बंद करण्यात यावी यासाठी गावकऱ्यांनी उपोषण सुरू केले आहे. चिमणीतून धूर निघत असल्याने लहान मुले, नागरिक यांच्या आरोग्यावर परिणाम होत आहेत.
भालर येथील ग्रामवासी इथे जे मिनरल चुन्याचा पासून भुकटी बनवण्याचा कारखाना जो इथे हार्मोनी नावाच्या कंपनीने तयार करणं सुरू केला आहे, त्यासाठी जी लागणारी जमीन आहे त्याची NOC नाही, त्यांच्याकडे कागदपत्र नाही आहे आणि ग्रामपंचायतीसुद्धा कुठलीही NOC न घेता BDO Wani यांनी त्याला NOC दिली आहे. मुळातच ग्रामपंचायत जर च्या हद्दीमधील एखादी व्यवस्था असेल तर त्याला NOC ही ग्रामपंचायतची पाहिजे, कारण की ग्रामपंचायत अंतर्गत येणारी शेतीवाडी आणि इतर लोकांचा आजार, इतर लोकांचं आरोग्य या कंपनीमुळे धोक्यात येते. या कंपनीमध्ये चुन्याची भुकटी तयार करत असताना हे टायरची डस्ट वापरतात आणि ते अतिशय हानिकारक आहे शरीराला. यासाठी गावकऱ्यांचं एकच म्हणणं आहे की एक तर कंपनी इथून हटवावी आणि ग्रामपंचायतचं जर म्हणणं ऐकून घेत नसेल आणि सरकारकडे जाऊन त्या कंपनीने चिठी घालून गावकऱ्याच्या विरोधात NOC देणे हे अतिशय गंभीर बाब इथे दिसून आली आहे. मी माननीय उपविभागीय अधिकारी वणी आणि संबंधित.